लाईफमध्ये संकट येतील, पण संघर्ष करणारे लोक, यशस्वी लोक आहेत ना, डिपेंड नाहीत कोणावर, मदतीसाठी वाट नाही पाहत. आणि ते कर्जातून निघण्यासाठी जे काम करावं लागणार ना, ते किती पण अवघड असेल ना, ते काम करण्यासाठी मागं नाही हटायचं बॉस. बाया मागं करून घामाच्या धारा जरी लागल्या ना, उपाशी जरी झोपावं लागलंय ना, तरी घुसून काम करायचं. That's it. तुम्हाला काय माहीत माझ्या जिंदगीची अवस्था काय आहे? गाढव सगळं मग या रेंदाडीत तुला प्रेम झालंय त्या गाढवासारखं. सौ साल जीने की कोशिश मत करो, जो भी भगवान ने दिया है ना, चालीस पचास साठ सत्तर साल, साला ऐसा जियो कि लगना चाहिए साला एक हजार साल जी कर आया हो बॉस. कर्तृत्वाने मिळालं पाहिजे, शॉर्टकटने नाही मिळालं पाहिजे. अचानक एक खटी दोनशे पाचशे कोटी पण नाही आले पाहिजे सर. देव जर म्हणला ना एक खटी तुला दोन चार कोटी देऊ की हळूहळू देऊ, तुम्ही म्हणायचं हळूहळू दे आणि माझ्या कॅपॅसिटीनुसार दे, नाहीतर मी पुन्हा दोन वर्षात बेकारी होऊन येईन. कित्येक लोक आहेत लय मोठी शेती विकली, दोन तीन वर्षात पार आता भाड्याच्या घरात राहायला आलेत. समजतंय का तुम्हाला? कारण की संपत्ती टिकणार नाहीये. म्हटलं आता ना, श्रीमंत लोकांची संपत्ती गरीब लोकांकडे वाटून टाका, पाच सहा वर्षांनी ती सगळी गरीबाची संपत्ती श्रीमंताकडे येऊन जाईल. कारण की सोच बदलणं फार गरजेचं आहे. Create a momentum and maintain a. Bollywood इंडस्ट्रीचा बादशाह. रेडिओने त्यांना रिजेक्ट केलं दोन वेळा, आवाज चांगला नाही म्हणून. बॉलिवूड इंडस्ट्रीतली कुठलीच हिरोने त्यांसंग काम करायला तयार नव्हती. का? तर हे एवढे मोठे आणि मी एवढी एवढी, कशी मिठी मारू एकमेकाला आम्ही, आणि कशी पप्पी घ्यायची एकमेकाची, सांगा मला. ते पिक्चरला माझ्या तरी येईल का? कोणीच काम करायला तयार नाही यांसंग नटी. जो व्यक्ती रात्री बेंचवर झोपलाय, ज्याचे लगातार एक नाही, दोन नाही, चार नाही, पाच नाही, बारा मूवी फ्लॉप आहेत, आणि एक एक पिक्चर करण्यासाठी किती कपडे बदलावं लागतात, किती रिटेक शूट घ्यावं लागतात, किती संघर्षाचा काळ. पण आज बघितलं काय बनले त्यार, कॉलेजचा मुलगा पण बनलेत, आणि त्यानंतर दुसरी गोष्ट, कुठं चोर पण बनलेत, कुठं पोलीस पण बनलेत, कुठं हमाल पण बनलेत, आणखीन कुठं डॉन पण बोललेत, आणखीन शहनशाह पण बनलेत, भूत पण बनलेत. अयो, कुठल्या कुठल्या कॅरेक्टरमध्ये स्वतःला घालून घेतलंय. मुच्छे होतो नथू लाल जैसी,
मूछें हो तो नत्थूलाल जी जैसी हो, वरना ना हो.
समझ में आया? क्या ऍक्टिंग आहे यार. एवढं पॅशनेट माणूस ऐंशी वर्षात पण आहे. वाय? Because of एक दिवस बँक करप्ट झाले होते, काहीच नव्हतं राहिलं, एक डिसिजन फेल, काहीच नव्हतं, सगळीकडे सील लागले होते. आणि त्या सिच्युएशनमध्ये एक व्यक्तींनी त्यांना बोलवलं आणि ते म्हणले, अनिलला त्याच्या मुलांना बोलवला धीरूभाई अंबानींनी, आणि म्हणले त्याचा वाईट काळ चालू आहे, थोडी त्याला मदत कर, तो पुन्हा बाउन्स बॅक करू शकतो.
आणि जाऊन अनिल जेव्हा भेटले आणि ते जे देणार होते जे अमाऊंट, त्या अमाऊंटमध्ये अमिताभचे सगळे कर्ज माफ होणार होते, पण तो चेक्स त्यांनी घेतला नाही. तो चेक्स मधून भेटणारा कॉन्फिडन्स भेटला, कॉन्फिडन्स घेतला. आणि त्यानंतर एक स्पीच जेव्हा त्यांनी केली तेव्हा त्यांनी सांगितलं की जे मदत मला ते करू इच्छित होते ना, ते एका मिनिटात माझा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत होता, पण ती मदत नाही घेतली. आणि एका इव्हेंटमध्ये धीरूभाईंनी जेव्हा माझ्याबद्दल सांगितलं की अमिताभसारखा जज्बेबाज मुलगा मी कधीच नाही पाहिला, त्यावेळेस माझं छाती भरून गेली होती म्हणले धीरूभाईंनी माझ्याबद्दल जेव्हा हे शब्द उच्चारले. पण जर त्यावेळेस म्हणले मी मदत घेतली असती तर मला वाटत नाही की त्यांनी माझं नाव घेतलं असतं, मी बाउन्स बॅक करू शकलो असतो. लाईफमध्ये संकट येतील, पण संघर्ष करणारे लोक, यशस्वी लोक आहेत ना, डिपेंड नाहीत कोणावर, मदतीसाठी वाट नाही पाहत. ॲडजस्टमेंटची जिंदगी तर बिलकुल त्यांना आवडत नाही. काय वाटतं तुम्हाला? आज ह्या वयात सुद्धा माणूस हे काम करतोय. मग जर यांनी ही लढाई लढली आहे ना, तर आपण का नाही करत? जर अमिताभ बच्चनना तुम्ही रोल मॉडेल मानत असाल, फेवरेट हिरो असतील, राहीत ना, त्यांच्या आयुष्यात त्यांनी संघर्ष केलेला तुमच्या लक्षात येणं फार गरजेचं आहे. इंटरव्ह्यू गेल्यानंतर एक इंटरव्ह्यूच्या रिपोर्टरने त्यांना विचारलं की असं कुठलं शूटिंग आहे तुमचं, एवढ्या उन्हाळ्यात तुम्ही असे कपडे घालून बसलात, एवढं गरम होत नाही का तुम्हाला? म्हणलं गरम? मी तर शूट करायला आलोय, गरम बिरम नाही, माझं लक्ष कामावर आहे. घामाच्या धारा होत्या ना, अमिताभ स्वीटवर होते, सूटवरती, टेम्परेचरमध्ये थर्टी एट फोर्टी टेम्परेचरमध्ये, नो मॅटर. आणि आज एवढ्या वयात सुद्धा अमिताभजी पिक्चर काढतात, तुम्हाला वाटतं का की यार यांना आपण फॉलो केलं पाहिजे, इन्स्पिरेशन घेतलं पाहिजे, यार क्या लाईफमध्ये इन्व्हॉल्व होऊ राहिलेत. That is त्यांनी मोमेंटला क्रिएट केलं. सुरुवातीला जे अपयश होतं ना त्याच्यातून बाहेर पडले आणि आज ऐंशी वर्ष झाले तरी पण तो मोमेंटमचा ग्राफ त्यांनी वरच घेऊन चाललेत. इसको तो बोलते. माझ्या पण आयुष्यात कधी अपडाऊन आले, कधी बिझनेसचे चॅलेंजेस आले, मी पण मोमेंटम क्रिएट केला. माहिती होतं मला की पुन्हा आपण ट्रॅकला येऊ शकतो, पुन्हा ट्रॅकला येऊ शकतो. गाडी जर खाली चालायला लागली तर जोरात तुम्ही गाडी ओढता का नाही ओढत? पुन्हा रोडवर आणता का नाही गाडी? टू व्हीलर असू, फोर व्हीलर असू, ट्रॅकला आणू शकता का नाही आणू शकत? करा ना, घ्या ना सेट, करा ना हेल्थ सेटवर, गोल सेट काम करा हेल्थवर. फायनान्स बदलायचे ना, फायनान्सची सिच्युएशन बेकार आहे ना, आणा त्याला ट्रॅकला. कोणी रोखलो तुम्हाला? मी बदललं ना, मी हेल्थवर पण काम केलं. माझं वजन ऑलमोस्ट चौऱ्याऐंशी किलोपर्यंत झालं होतं, आता ऑलमोस्ट सिक्स्टी नाईन सेवन्टीला मेंटेन करून टाकलं, सिक्स्टी एट एकोणसाठ एकोणसत्तरला. हेल्थ गोल पण आपण कव्हर करू शकतो. पैसे कर्जबाजारी होतो ना, त्या कर्जातून निघायचे ना, साला निघणार आपण याच्यातून. आणि त्या कर्जातून निघण्यासाठी जे काम करावं लागणार ना, ते किती पण अवघड असेल ना, ते काम करण्यासाठी मागं नाही हटायचं बॉस. बाया मागं करून घामाच्या धारा जरी लागल्या ना, उपाशी जरी झोपावं लागलंय ना, तरी घुसून काम करायचं.
भले हालात कैसे
That's it.
कोण करणार हा मोमेंटम? किती लोकांना वाटतं की माणूस किती पण डेंजर लेवलला खाली पडलेला असून द्या, उठू शकतो पुन्हा, फक्त ताकद पाहिजे त्याच्यात. हा, किती पण घाण असून द्या, क्लीन होऊ शकतात तुम्ही, पण डिपेंड तुमच्यावर आहे. त्या रेंदाडीत किती दिवस घुसायचे तुम्हाला, किती दिवस त्या रेंदाडीमध्ये डबक्यामध्ये घुसून पडायचे, कारण की थोडे डाग लागलेत. मग पहिले पाय भरले होते, आता उड्या मारून पाय धुवायचे तर पॅन्ट भरून टाकली. पॅन्ट भरली तर आता नंतर कळलं की आता आणखीन उड्या मारू थोड्याशा, शर्ट पण भरून टाकला, नंतर तोंड पण भरून टाकलं. आणि आता काय झालं, चिखलात लोळण घ्यायला लागले. आयो झोपून टाकू आपण इथं, फुल लोळू राहिले चिखलात. हा, मग इकडे अशोक सर अपलाईन म्हणतात, सनेज लय भारी आहे. होय सर, जाऊन द्या, नंतर बघू आपण. तुम्हाला काय माहीत माझ्या जिंदगीची अवस्था काय आहे. गाढव सगळं. मग या रेंदाडीत तुला प्रेम झालंय त्या गाढवासारखं. ते डुकरं कसे रेंदाडीत गोळा होतात, किती दिवस झोपायचं त्या कर्जात, त्या जिंदगीत, बाराबती जिंदगीत काय करावं लागणार या रेंदाडीत? मला उठले जमलेल्या माणसाला काय करायची इच्छा आहे? कोई नहीं उठा सकता. इसको अगर समझ में आया ना मुझे उठना है, साला ये इमीडिएट उठेगा, साला ढूंढेगा पानी किधर है और डुबकी लगाएगा और फिर आके बोलेगा साला लड़ूंगा मैं. सुसाइड सुसाइड करायला गेलो होतो दोन हजार नऊला रेल्वे ट्रॅकवर, पूर्ण तुटलो होतो. पावणे सात लाख कर्ज तेरा वर्षापूर्वी होतं, कमीत कमी आता तीस चाळीस पन्नास लाख व्हॅल्यू आहे त्याची. Right or wrong? Create a momentum. कोई नहीं करेगा, आपको करना होगा, आपको करना होगा. प्रत्येक कलाकार, प्रत्येक रायटर, प्रत्येक खेळाडू, राजकारणी असून द्या, नेता कोणी पण असून द्या, बिझनेसमॅन असून द्या, त्याच्या आयुष्यात त्यांनी मोमेंटम क्रिएट केलाय. एक्सलेटर दबाना होगा, जोर से दबाओ, फिर देखो गाड़ी नहीं, गाड़ी का बाप निकलेगा बॉस. अगर चालू करके सही क्लच दबाकर गियर डालते हो और एक्सलेटर दबाते हो ना, तो गाड़ी को चलना ही होगा बॉस, चलना ही होगा. फिर जाएगी ना गाड़ी, जाएगी गाड़ी. दस बीस तीस चालीस पचास साठ सत्तर ऐंशी नव्वद शंभर दीडशे, वो स्पीड जाएगा बॉस. जब स्पीड बढ़ता है ना, रिस्क भी बढ़ती है बॉस. बढ़ता है कि नहीं बढ़ता है? यस, स्पीड बढ़ता है तो रिस्क भी बढ़ती. नीचे से गिरोगे ना तो कम लगेगा, लेकिन ऊपर से गिरोगे ना बहुत लगेगा दोस्तों. तो गिरने मत देना खुद को, इसलिए मोमेंटम को पकड़ के रखो. गिरने के बाद बहुत दर्द होता है, गिरने से पहले संभल जाओ.
वो रिश्ता हो, वो हेल्थ हो, वो फाइनेंस हो, वो माइंडसेट हो, गिरने के बाद वापिस उठने के लिए कोई नहीं आएगा और फिर बहुत दर्द होता है. कितने लोगों को एक्सपिरियन्स है ये चीज़ का? सर, वेळ निघून गेल्यावर लई त्रास होतो. पुन्हा अक्षरशः छोटे छोटे अमाऊंटसुद्धा मॅनेज होत नाहीत. नात्यात सुद्धा एक नातं एका लेव्हलपर्यंत खेचल्यानंतर जर तुटलं तर मग सॉरी पण काही कामाची नाही आहे, रडणं पण काही कामाचं नाही. किती लोक ॲग्री करतात त्याला? So don't miss opportunity, create the momentum. मी मागच्या तेरा वर्षामध्ये मोमेंटम जो क्रिएट केलाय ना, continue up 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 maintain करू राहिलोय. मेंटेन नाही तर त्याच्यात ग्रोथ करू राहिलोय. जसं एखादा शेअर इन्क्रीज होतो का नाही, प्राईस इन्क्रीज होतात का नाही, तसं आपल्या आयुष्यात आपला स्पीड पण इन्क्रीज होत गेला पाहिजे. कॉमन जिंदगी नाही जगायची पोरांनो. त्या आनंद पिक्चरमध्ये एक डायलॉग आहे ना की जिंदगी लंबी नहीं होनी चाहिए, जिंदगी सौ साल जीने की कोशिश मत करो. जो भी भगवान ने दिया है ना, चालीस पचास साठ सत्तर साल, साला ऐसा जियो कि लगना चाहिए साला एक हजार साल जी कर आया हो बॉस. मग अमिताभ बच्चनजी काय म्हणतात? अमिताभ बच्चनच्या लाईफमध्ये जर बघितलं तर ते म्हणतात की तुम्ही जे पण काम करता त्याच्यावरती प्राऊड ठेवला पाहिजे. अमिताभ बच्चनचं सिक्रेट ऑफ सक्सेस, त्यांच्या टिप्स काय आता की तुमच्या कामावरती तुम्ही प्राऊड केला पाहिजे, आपल्या कामावरती आपण प्रेम केलं पाहिजे. जे पण करताय तुम्हाला ते काम लाईक झालं पाहिजे. कंटिन्यू फॉरवर्ड व्हा, थांबू नका एका स्टेजला. तुम्ही असं नाही आहे की तुम्ही एका जागेवर बसून स्टिक होऊ राहिलात. नाही, ठहरा हुआ पानी और ठहरा हुआ इंसान सड़ जाता. लगातार मूव करा, do great work. कुठलंही काम असून द्या, मनापासून करा. कुठल्या पण ॲक्टिंगमध्ये ते घुसले, त्यांनी परफेक्ट ॲक्टिंग केली, केली का नाही केली? बी हंबल, अहंकार होऊ नका, इगो येऊन नका देऊ. सगळ्याला समभावने ठेवा. एक्सटर्नल मटेरियल अचिव्हमेंट आली म्हणून इगो येऊन नका देऊ. Seize the opportunity. वेगळे वेगळे पिक्चर आले, त्या पिक्चरला कॅच केलं आणि त्याच फेमस बनले, हिट बनले. नेक्स्ट पार्ट जर बघितलं तर ॲक्सेप्ट the struggle. Rejection आलं, पिक्चर फ्लॉप झाले, बँक करप्ट झाले, हेल्थचे इश्यू आले, ट्रोल झाले, पण थांबले का? नाही थांबले. Accept the situation, struggle accept करा. लव what you do. पण करताय ते प्रेमा मनापासून केलं पाहिजे आपण. कीप चॅलेंजेस. काय आहे? Keep challenges in. Naveen Naveen challenge घ्या. जसं त्यांच्या आयुष्यामध्ये नवीन नवीन रोल करणं सोपं आहे का एकदा वय झाल्यावर माणसाला? सांगा मला, शक्य आहे? नाही. नवीन नवीन रोलमध्ये इन्व्हॉल्व व्हा. तुमच्या आयुष्यात पण तुम्ही वेगळे वेगळे चॅलेंज घेतले येतील ना चॅलेंजेस, नवीन नवीन टास्क घ्या. जर ठरवलं आज एका दिवसात मी एवढा बिझनेस केला, तुम्ही टार्गेट स्टेज करा. तुम्ही ह्या महिन्यात एवढा बिझनेस केला, एवढा चेक्स काढला, चॅलेंज घ्या, बोला. जे येत नाही ते पॉईंट लिस्ट बनवा आणि ते करण्यासाठी स्वतःला तयार करा. चॅलेंज आहे का नाही चॅलेंज? चार लोकात बोलायला घाबरतात ना, घ्या चॅलेंज. बघा येणाऱ्या एक वर्षात चारशे लोकांसमोर बोलायला लागतात. फेस करा त्या फिअरला. Be a good team player. जेव्हा पण ते सेटवर असायचे, सेटवरती त्यांना जो पण रोल दिला जायचा, without any regret, with argument, त्या रोलला पार पाडायचे, स्क्रिप्टला फॉलो करायचे. नेक्स्ट काय? Have a no regret. त्यांचं म्हणणं काय आहे? पश्चाताप नहीं होना चाहिए, पछतावा नहीं होना चाहिए. काश मी का नाही केलं, का नाही त्यावेळेस मी सिरियस झालो, का नाही मी विश्वास ठेवला, होती ताकद, होती ऊर्जा, होती क्षमता, पण ती क्षमता मी नष्ट केली. हे काश नाही आलं पाहिजे जीवनामध्ये. किती लोकांना असं वाटतं की म्हातारपणी लोकांना लई काश पस्तावा येतो, होतं का नाही होत? Opportunity miss. असंच एक ट्रेनिंग झालं आणि बाहेर भेटला आणि म्हणलं काय सांगायचं, म्हणलं सर मला सांगायचं आहे, आमचं दोघांचं प्रेम होतं म्हटलं. आणि नंतर लग्न झाल्यावर आमची एक दिवस भेट झाली आणि म्हणलो, मुलगा मुलीला म्हणला, अगं आता लग्न झालंय, तुला मुलं झाले, मला मुलं झाले, पण मला एक तुला सांगायचं होतं. ती म्हणली काय? <laughs> मी तुझ्यावर लय प्रेम करत होतो. ती म्हणली मला पण सांगायचं होतं, तू पण मला आवडत होता, मी तुझ्यावर लय प्रेम करत होते. आता दोघं पण काश म्हणत जिंदगी जगणार. Right or wrong? Opportunity. याचा अर्थ असा नाही आहे की कोणाला जाऊन I love you म्हणा. याचा अर्थ असा आहे की पत्नीला सांगा मरण्याच्या अगोदर की तू माझ्यासाठी किती इम्पॉर्टंट आहे, मी तुझ्यावर किती प्रेम करतोय. सिनियरला पण सांगा किती इम्पॉर्टंट आहे तुम्ही माझ्यासाठी, किती करताय. काश नका होऊन देऊ. वेळ निघून गेल्यानंतर लाईफला पुन्हा रिवाइंड नाही करता येणार, रिवाइज नाही करता येणार. तर या प्रवाहामध्ये आपण काम केलं पाहिजे.